जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण दासबोधामधला दुसरा दशक आणि चौथा समास भक्तिनिरूपण बघत आहे. काल या समासाच्या सुरुवातीला समर्थ रामदासांनी दोन तीन महत्त्वाचे मुद्दे सांगितले. एकतर आधीच्या समासांमध्ये त्यांनी नरदेहाचं महत्त्व सांगितलं आहेच, शिवाय या नरदेहामध्ये परमार्थ साधा असा प्रेमाचा आग्रहसुद्धा केलेला आहे. या समासाच्या सुरुवातीला समर्थ या नरदेहाची महत्ता किंवा या नरदेहाचं सार्थक कशामध्ये आहे ते सांगतात. नाना सुकृताचे फळ तो हा नरदेह केवळ म्हणताना ते हा नरदेह किती भाग्यानं प्राप्त होतो आणि हे भाग्य पटीपटीनं कसं वाढतं ते सांगतात. म्हणजे ज्याच्या आयुष्यामध्ये नित्य नियम आहे, ज्याच्या आयुष्यामध्ये भगवत भजन आहे आणि ज्याच्या आयुष्यामध्ये सत्समागम आहे तो खरा भाग्यवान. भक्ती कशी प्राप्त करायची किंवा भक्ती मार्गावर कसं चालत जायचं याचं एक प्रकारे मार्गदर्शन समर्थ आपल्याला करतायत. भक्ती कशा पद्धतीने वाढवायची हा विषयसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. जसं की आपला देह खरं म्हणजे आपला नाही, देवाचा आहे, किंवा आपण फार तर म्हणून निसर्गाचा भाग आहे, पंचभौतिक आहे. आत्म्याची अनुभूती देहाच्या पलीकडील अनुभूती आहे. पण gondavalekar महाराजांच्या भाषेत सांगायचं तर हा देह माझा, देह माझा म्हणत म्हणत आपली देहबुद्धी प्रबळ झालेली आहे. तर राम माझा, राम माझा असं म्हणत म्हणत राम माझा ही बुद्धी वाढेल आणि पर्यायानं देहबुद्धी सैल होईल. याचा अर्थ काय? ते ब्रह्मच मी आहे याचा जर धोशा आपण लावला, याचं जर अनुसंधान जास्त ठेवलं तर हा देह मी नाही हे आपल्या वृत्तीवरती आरूढ होईल. असं वृत्तीवरती आरूढ होणं हीच खरं म्हणजे भक्ती आहे बरं का. पण जसं देह माझा आहे या ममत्वाच्या अभ्यासामुळं आपलं ममत्व दृढ झालेलं आहे, तसं भक्तीचा अभ्यास महत्त्वाचा आहे जेणेकरून भक्ती दृढ होईल.
चौथ्या ओळीमध्ये समर्थ रामदास म्हणतात, प्रेमप्रीतीचा सद्भाव आणि भक्तांचा समुदाव, हरिकथा महोत्सव तेणे प्रेमा दुणावे. म्हणजे जिथे भगवंताबद्दल प्रेमभावना असेल अशा ठिकाणी जर आपण गेलो आणि तशाच पद्धतीची प्रेमभावना असलेल्या लोकांचा समूह तिथे असेल, समुदाय तिथे असेल, तर आपोआपच आपलं भगवत प्रेम वाढतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे पंढरपूरची वारी. वारकऱ्यांचे जथ्थेच्या जथ्थे कोणी माऊलींच्या पालखीबरोबर, कोणी तुकोबांच्या पालखीबरोबर पंढरपूरला जातात. इतर वेळी आपण आपल्या कामांमध्ये व्यस्त असतो, आपापल्या प्रपंचामध्ये, आपापल्या कटकटींमध्ये असतो. पण एक क्षण जरी त्या वारीबरोबर चालायला मिळालं आणि रामकृष्ण हरी किंवा विठ्ठल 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 किंवा माऊली माऊलीचा जयघोष आपण जर अनुभवला, त्या जयघोषामध्ये आपण सामील झालो, तर आपल्याही नकळत आपल्या डोळ्यांमधून अश्रू वाहायला लागतात. आता हा भाव, ही भक्ती कुठून आली? हा त्या समुदायाचा, त्या समुदायामध्ये असलेल्या विठ्ठल प्रेमाचा प्रभाव आहे. खरं म्हणजे ही भक्ती किंवा भाव बाहेरून कुठून आला नाही, आपल्या आतमध्येच तो होता. पण वातावरणाच्या प्रभावामुळे आतला उमाळा बाहेर आला आणि अश्रूंवाटे डोळ्यातून पाझरला. वारीच कशाला, आपण आपल्या आवडत्या देवतेच्या मंदिरात जरी गेलो तरीही आपल्याला प्रसंगी असा अनुभव येतो की भक्तिप्रेमानं ऊर भरून येतो. कुणाचा गणपतीच्या पुढे येईल, कुणाचा दत्तात्रयांच्या पुढे, कुणाचा स्वामींपुढे, कुणाचा आणि कुणापुढे. हा अनुभव आहे की भक्ती आत असली तरी काही ठिकाणी गेल्यानंतर, काही वातावरणात गेल्यानंतर त्या भक्तीला उजाळा प्राप्त होतो. जसं सोनं किंवा हिरा आपल्या कपाटामध्ये असावा, पण ज्यावेळी त्याच्यावर सूर्यप्रकाश पडतो त्यावेळी ते सोनं, तो हिरा झळाळतो. हाच सिद्धांत समर्थ रामदास इथे आपल्याला सांगतायत की प्रेमप्रीतीचा सद्भाव आणि भक्तांचा समुदाव यामध्ये शक्ती आहे. प्रत्येकाची भक्ती, प्रत्येकाचा भाव ज्याच्या त्याच्या जवळ आहे आणि ज्याच्या त्याच्या परीनं तो त्या आनंदामध्ये नाहत आहे. पण असे सगळे लोक एकत्र आले की त्यामध्ये एक सामुदायिक भक्तिभाव निर्माण होतो आणि त्याचा प्रभाव आणखी खोल पडतो. हरिकथा महोत्सव तेणे प्रेमा दुणावे असे शब्द समर्थ रामदास वापरतात. म्हणजे हरिकथा सुरू आहे, पण त्या हरिकथेला उत्सवाचं महत्त्व प्राप्त होतं.
या विषयाकडं थोडं सूक्ष्मपणे आपण पाहूया. आता हा भक्तांचा समुदाय आपल्याला कसा मिळतो, कुठे मिळतो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी प्रासंगिक आपला भक्तिभाव कसा वरती येतो हे आपण बघितलं. समर्थ म्हणतायत हरिकथेचा महोत्सव होतो. आता कुणीतरी एखादा कीर्तनकार आपल्या डोळ्यांपुढे आणा. बुवा कीर्तन करत असतात, कीर्तन ऐकायला पुढे गर्दी बसलेली असते. असं असूनसुद्धा बरेच लोक कीर्तनाकडे लक्ष न देता आपापल्या नादात असतात. काही जणांचं मोबाईलमध्ये लक्ष असतं, काही जण गप्पा मारत असतात, काही जण पेंगत पण असतात. काही जण असेही असतात की ज्यांचं भक्तिभावपूर्ण अंतःकरण त्या कीर्तनामध्ये तल्लीन झालेलं असतं. आता हा झाला बाह्य हरिकथेचा भाग. समर्थ रामदास आपल्याला थोडंसं आत वळून पाहायला शिकवतायत. आपण अशा समुदायामध्ये गेलोय, मग ती वारी असो किंवा विठ्ठलाचं मंदिर असो किंवा आपल्या कुठल्याही आवडत्या देवतेचं किंवा संतांचं मंदिर असो, आपल्याला अंतःकरणातून भक्तीचा उमाळा आलेला आहे आणि आपला भाव डोळ्यांमधून पाझरतोय. आता अशी कल्पना करा की अशा ओले त्या डोळ्यांनी आपण पांडुरंगाला बघत आहे. तर नेमकी हरिकथा सुरू कुठे आहे त्यावेळी? हरिकथा सुरू आहे, फक्त ती आपल्या अंतःकरणामध्ये चालू आहे. ही जी आपल्या आत चाललेली हरिकथा आहे याला समर्थ रामदास हरिकथेचा महोत्सव म्हणतात. आता हा भाग सुद्धा थोडा बाह्य पद्धतीनं आधी समजून घेऊ आणि मग आतला अर्थ समजू. आपल्या घरामध्ये रामाची मूर्ती असते. राम 24 तास 365 दिवस आपल्या घरामध्ये असतो. पण मग आपण रामनवमीचा उत्सव करायचं ठरवतो. कुणी रामनवमी नवरात्र करतं तर आणि कुणी काही. पण रामाचा उत्सव म्हटल्यानंतर एक विशेष वातावरण तयार होतं. आपण सजावट करतो, काही कार्यक्रम ठेवतो, रामनवमीच्या दिवशी जन्मकाळ करतो, प्रसाद ठेवतो वगैरे वगैरे. आता इतर दिवशीसुद्धा राम घरामध्ये होताच की, पण रामनवमीच्या दिवशी आपण त्याचा उत्सव साजरा केला. रामनवमी सोडल्यास जे काही 364 दिवस आपण याआधी जगलो त्या दिवसांमध्ये आपण जे नाम घेतलं, आपण जी रामाची भक्ती केली, त्या नामाला, त्या भक्तीला रामनवमीच्या दिवशी आपण उजाळा देतो. त्याची पुन्हा एकदा कृतज्ञतेने आठवण काढतो. त्याची आठवण आपल्याला ज्या सद्गुरूंच्या कृपेने काढता येते त्या सद्गुरूंच्याही चरणांवरती आपण कृतज्ञतेने डोकं ठेवतो.
घडलं काय या सगळ्यामध्ये? आधीचं वर्ष आपल्या अंतःकरणात भक्ती होतीच, पण रामनवमीच्या प्रासंगिक दिवशी ती भक्ती आता दुणावली. म्हणजे कुठलीही गोष्ट दुप्पट होण्यासाठी, दुणावण्यासाठी आधी ती असावी लागते आणि मग ती दुणावते. भक्तीचंही असंच आहे. आपल्यापाशी भक्ती असते, प्रेम असते, पांडुरंग आपल्याला आपलासा वाटत असतो, पण जेव्हा आपण समुदायातून त्याच्यासमोर जातो आणि कुठला विशेष प्रसंग असतो त्यावेळी ती भक्ती दुणावते, कारण आपल्या अंतःकरणामध्ये हरिकथेचा महोत्सव घडतो. अष्टसात्विक भाव भरून येतात आणि क्षणिक का होईना आपल्याला आपल्या देहाचा विसर पडतो. हेच सर्वात महत्त्वाचं आहे आणि भक्तीतून काही मिळवायचं असेल तर हेच मिळवायचं आहे, आपला विसर पडणे. समर्थ रामदास एकामागून एक जे मार्ग सांगतायत की ज्या योगे भक्ती निर्माण होते किंवा वाढते, त्यामध्ये हा हरिकथा उत्सव अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. पुन्हा एकदा ते आपल्याला कळवळ्यानं सांगतात, नरदेही आलिया एक काही करावे सार्थक, जेणे पाविजे परलोक परम दुर्लभ जो. एक लक्षात घ्या, आत्ता आपण जो भक्तिभावाचा प्रकार बघितला तो इतर कुठल्याही योनींमध्ये नाही, इतर कुठल्याही देहात नाही. हे भक्तिसुख जर असेल तर फक्त नरदेहामध्ये आहे. म्हणून नरदेहाचं इतकं कौतुक, म्हणून त्याचं स्तवन आणि म्हणून त्याची पुन्हा पुन्हा आठवण. आता खरं नरदेहाचं स्तवन म्हणून एक पूर्ण समास सांगून झाला तरी समर्थ रामदासांना राहावलं नाही, कारण हा जो भक्तिप्रेमाचा प्रकार आहे, हरिकथेचा उत्सव आहे, जी संत संगती आहे किंवा भगवत भजन आहे, हे काहीही दुसऱ्या योनीत शक्य नाही. म्हणून न राहावून ते पुन्हा एकदा आपल्याला सांगतात, नरदेही आलिया एक काही करावे सार्थक. हा जो काही शब्द आहे, या काही शब्दामध्ये संपूर्ण परमार्थ तत्वज्ञान आहे. ते जर आपण अवलंबलं तर जन्माचं सार्थक आहे आणि मग परलोक प्राप्ती आहे. आता परलोक प्राप्ती म्हणजे आकाशात कुठला तरी लोक आहे असा समज करून घेऊ नका. परलोक याचाच अर्थ आपल्या देहाला सोडून घेतलेली आत्मानुभूती आणि जी परम दुर्लभ आहे. म्हणून ते म्हणतात, जेणे पाविजे परलोक परम दुर्लभ जो.
जाता जाता नरदेहाचं महत्त्व पुन्हा एकदा सांगून समर्थ रामदास पुन्हा आपल्याला मार्ग सुचवतायत की ज्या मार्गांनी गेल्यामुळे अंतःकरणात भक्तीचा उदय होतो किंवा असलेली भक्ती दुणावते. असं पहा, आपल्याला विशेष काही व्यायामाची सवय नाही आहे असं गृहीत धरूया. आपली रोजची कामं आपण करतोय, असं काही पुष्कळ वेळ चालायची आपल्याला सवय नाही आहे. पण जर सद्भक्तांचा मेळावा जमला आणि पंढरपूरच्या वारीला जायचं ठरलं तर मात्र आपण सहज चालून येतो. देहाला कष्ट होत नाही तसं नाही, पण त्या समुदायामध्ये, विठ्ठल नामामध्ये, भगवंताच्या प्रेमामध्ये आपल्या देहाला झालेले कष्ट बाजूला राहतात आणि त्यातून जे भक्ती सुख मिळतं ते पुढे राहतं. मग कुणी वारी करेल, कुणी नर्मदा परिक्रमा करेल, कुणी चारधामला जाईल, तर कुणी कैलासला जाईल. सांगायचा मुद्दा हा की आपल्यामध्ये आपल्या देहाला बाजूला ठेवून भक्ती सुख अनुभवण्याची क्षमता आहे. फक्त त्या दिशेनं, त्या दृष्टीनं आपली पावलं पडली पाहिजेत. समर्थ रामदास पुढच्या ओळीत काय म्हणतायत पहा. विधियुक्त ब्रह्मकर्म अथवा दया दान धर्म अथवा करणे सुगम भजन भगवंताचे. नीट लक्ष दिलं तर आपल्याला कळेल की भक्तिभाव निर्माण होण्याचे हे उपायच आहेत. आता हे उपाय ज्याच्या त्याच्या प्रकृतीप्रमाणे बदलतात. कुणाचं विधियुक्त ब्रह्मकर्मामध्ये मन लागेल तर कुणाचं दया किंवा दानधर्म करण्यात मन लागेल, तर कुणाचं भगवत भजनामध्ये मन लागेल. आपलं जिथं मन लागतं, आपल्याला जिथे आनंद मिळतो, सेवेचा भाव निर्माण होतो, ते आपण करावं. कुणी बसून भजन करील तर कुणी नर्मदा मैया नर्मदा मैया म्हणत म्हणत नर्मदा परिक्रमा करील. दोन्हीही भजनच झालं. हेतू हा हवा की आपली भक्ती, आपला भाव वाढला पाहिजे. इथे एक धोका संभवतो, तो हा की ब्रह्मकर्म म्हणा, दानधर्म म्हणा किंवा भगवंताचं भजन म्हणा, हे सगळं आपण आपल्या देहाच्या माध्यमानं करतो. त्यामुळे हे करत असताना जर सूक्ष्म जरी आपल्या ठिकाणी ही जाणीव असेल की हे मी करत आहे, तर त्या जाणीवेचं रूपांतर अहंकारामध्ये होतं. ज्या दानाचं स्मरण राहतं ते दान नव्हेच. दानाचं दिल्यानंतर विस्मरणच झालं पाहिजे तर ते दान खरं.
पण हे घडणंसुद्धा वाटतं तितकं सोपं नाही. साधे 10 रुपये जरी आपण कुणाला मदत केली तरी त्याची स्मृती आपल्यापाशी राहते. अशावेळी भगवंताचं नामस्मरण चित्तामध्ये ठेवून ब्रह्मकर्म असेल, दानधर्म असेल किंवा भगवंताचं भजन असेल किंवा अगदी तीर्थयात्रा असेल तर ते करत राहावं. लक्ष मात्र आत असलेल्या नामस्मरणाकडे राहावं. हे जर साधकानं सांभाळलं तर त्याच्या दानधर्मातून, त्याच्या ब्रह्मकर्मातून किंवा भजनामधून त्याचा भक्तिभाव वाढेल. पण दान किती श्रेष्ठ देतोय, कर्म किती उत्तम प्रकारे करतोय आणि भजन किती सुरात गातोय इकडेच लक्ष दिलं तर त्यानं अभिमान वाढेल. तो कमी होणं अपेक्षित आहे आणि भक्तिभाव वाढणं अपेक्षित आहे. त्यामुळे हे कटाक्षानं साधकानं सांभाळावं आणि मग ब्रह्मकर्म, दानधर्म इत्यादी करावं. असं जर केलं तर या सगळ्या कृती आपला भक्तिभाव वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतील. अन्यथा मात्र आपला अभिमान वाढण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून कदाचित समर्थ रामदास पुढे म्हणतात, अनुतापे करावा त्याग अथवा करणे भक्तियोग, नाही तरी धरणे संग साधुजनाचा. अनुताप असावा असं समर्थांचं म्हणणं आहे. अनु हा शब्द मराठीत तेव्हा योजला जातो जेव्हा पुनरावृत्ती होते. अनुदिन म्हणजे दर दिवशी, प्रत्येक दिवसानंतर प्रत्येक दिवशी. रोज अनुताप हवा असा समर्थांचा आग्रह आहे. कधीतरी आपल्यामधील दोषांचं स्मरण नसावं तर त्याचं स्मरण नेहमी ठेवून ते दोष दूर करण्याचा प्रयत्न करावा. पश्चात्तापानं आणि अशा अनुतापानं त्याग करावा असं समर्थ रामदास सांगतायत. त्याग कशाचा करायचा आहे? अर्थातच आपल्या अहंकाराचा आणि आपल्या देहबुद्धीचा. मग ज्याचा त्याग करायचा आहे त्या संबंधातील अनुताप अलीकडे पाहिजे. अर्थातच अनुताप हा आपल्या देहबुद्धीचा पाहिजे. अशावेळी रोज साधकानं भगवंताची प्रार्थना करावी की तुझ्या भक्तीचं प्रेम मला दे, तुझ्या नामाचं प्रेम मला दे, मी कुणीही नाही. समर्थांची करुणाष्टके वाचा. या भक्तीच्या अभ्यासासाठी ती अत्यंत पूरक आहेत.
अशा पद्धतीनं रोज अनुताप करावा आणि आपला देहभाव त्यागण्याचा अभ्यास करावा. अथवा करणे भक्तियोग असं ते म्हणतात. असा अभ्यास करावा किंवा भक्तियोगाचा अभ्यास करावा असा याचा अर्थ नाही. याचा अर्थ असा आहे की या त्यागाचा अभ्यास हाच खरं म्हणजे भक्तियोगाचा अभ्यास आहे. पण इथे अथवा शब्द वापरल्यामुळं असं वाटतं की त्याग जमला नाही तर भक्तियोग करावा. अहो, पण जर आपल्या देहबुद्धीचा त्याग न करता भक्तियोग करायला गेलं तर भक्तियोग साधेल का? कदापि नाही. gondavalekar महाराजांच्या भाषेत सांगायचं झाल्यास, मी रामाचा आहे असं म्हणणं म्हणजे मी देहाचा प्रपंचाचा नाही असंच म्हणणं. म्हणजेच काय, तर देहभावाचा त्याग करणं म्हणजेच भगवंताच्या जवळ जाणं, आणि भगवंताच्या जवळ जाणं म्हणजेच भक्तियोग नाही का? म्हणून अनुतापे करावा त्याग अथवा करणे भक्तियोग, म्हणजे हे दोन घडलं पाहिजे, नाहीतरी धरणे संग साधुजनाचा. समर्थ रामदास वळून वळून संत संगतीकडं किंवा साधू संगतीकडे येतात. त्याचं कारणही तसंच आहे. हा जो त्याग आपण बघितला किंवा भक्तियोग बघितला, हा संत संगतीशिवाय किंवा सद्गुरूंच्या कृपेशिवाय शक्य नाही. काय होतं, आपला आपण करू म्हटलं तर थोडा का होईना अहंकार राहतोच. महाराजांनी सांगितलंय म्हणून नाम घेतो, माझ्या गुरूंना आवडतं म्हणून नाम घेतो, ध्यानाला बसतो. यामध्ये दोन गोष्टी साध्य होतात. एक म्हणजे आपला अभिमान बाजूला टाकला जातो आणि दुसरी गुरुभक्तीही घडते. म्हणून सत्संगाचं महत्त्व. म्हणून समर्थ रामदास म्हणतात, नाही तरी धरणे संग साधुजनाचा. इथं ते दडून दडून आपल्याला एक मर्म सांगतायत की तुम्ही सद्गुरूंच्या चरणाशी शरण जा, म्हणजे अनुतापे त्याग आणि भक्तियोग हे तिथे आपोआपच घडून येईल. आपल्या अनुभवाशी हे पडताळून पहा बरं का. आपण घरी नामस्मरण करतोय, अगदी भरपूर करतोय, प्रेमानं करतोय, पण जेव्हा आपण गोंदवल्याला जातो किंवा जेव्हा आपण आपल्या सद्गुरूंच्या सान्निध्यात जातो आणि साधनाचा अभ्यास करतो, तेव्हाची अनुभूती काही निराळी असते. त्याला कशाचीही सर नाही.
समर्थ पुढे म्हणतात, नाना शास्त्रे धोंडाळावी अथवा तीर्थे तरी करावी अथवा पुरश्चरणे बरवी पापक्षया कारणे. हे थोडंसं आत्ता आपण निरूपणामध्ये बघितलंय, पण यथावकाश आपण पुढील ओव्यांकडे सविस्तरपणे पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.